हॅलो दादा नमस्कार हा दादा नमस्कार दादा आज खूप सर्वांची इच्छा होती की आणि मतूर एकत्र पळावा आणि खरोखर ते आला ना आज तुफाने गाडी पाहिली काय सांगतील आजच आनंद भाऊ थोडासा दादा आणि खरोखरच आमची सर्वांची तुम्ही पण बोलला होता की बाईडमध्ये लवकरच आमची जी गाडी पळणार आहे आणि ते खरोखर तुम्ही जी बोलता ती लगेच करून दाखवता म्हणजे तुम्ही कुठली गोष्ट थांबवत नाही का तर जी जी व्हायची ती लगेच करून दाखवता म्हणजे जे फॅन फॉलो जेव्हा जेव्हा आपल्या काय आपला मित्र जेव्हा अडचणीत असतो ना त्या टायमाला आपलं काम आहे आपण त्याच्यासोबत उभं राहायचं प्रामाणिक आणि ते प्रामाणिकपणा जेवढ्या जेवढ्या शब्द दिला होता ते शब्द पूर्ण करायचा होता मला ज्यांनी मला मदत केली होती हर त्यांना त्यांचा टाइम जर कुठेतरी बॅक फुटला असेल तर आपलं काम आहे सपोर्ट करायचं त्यांना साथ द्यायची दादा बराबर आहे खरं तुम्ही जी, जी शब्द देता किंवा बाईड मध्ये बोलता ती लगेच तुम्ही काम करून टाकता जा लेऊ थांबवत नाही का तर सर्वांची चेकिंग मग तुमच्या पळायची पण तुम्ही तुम्ही जे तुम्हाला शब्द देतात ते तुम्ही लगेच करून दाखवता कारण की आज मथुर मथुरला स्पीड खूप आहे आणि त्याच्यामुळे आज जर आपला कुटुंब सगळे एकत्र येऊन ते अजून जे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना पण वाटत असेल चला असते पण भाऊ भाऊ पला अखंड महाराष्ट्राची जे चाहते त्यांना काहीतरी वेगळी मजा भेटते बघायला आणि काहीतरी त्यांना पण वाटत आज आपला कॉकटेल सुंदर तर कुठेरी थोडासा बॅग फुटलाय आज दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर पुन्हा एकदा ते गुलालच राहतील त्याच्यानंतर ते पूर्ण वापस यशस्वीपणा पूर्ण प्राप्त होईल या पुढे चालू राहील इच्छा आहे माझी मला साथ दिलेली मी काय सोबत असतो आणि कायम दादा सर्वांची की आज दोन ते ती तीन महिन्याला तुम्ही मैदानात दिसला ना आम्हाला मैदानात तुम्ही कधी दिसणार येतो ना मैदानातला लवकरच येतो सध्या हा महिना काय कामाचीच आहे आणि आता गणेश उत्सव पण आले गणपती बाप्पा असतात आपल्या घरी दहा दिवस जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळ्यांनी या दादा तुमच्यामुळे शेडच्या चेहऱ्यावर पण एक वेगळी स्माइल बघायला भेटते काय सांगाल भाव आहे त्याच्यामुळे काय प्रेम आहे सगळ्यांवर जेवढे घाटाची मंडळी सातारा सांगली कोल्हापूर सगळ्यांवर माझा प्रेम आहे त्याच्यामुळे सगळ्यांच्या आशीर्वादाने जातात सगळ्यांसमोर आपण दा खरो दादा आज तुम्ही आमच्या चॅनेलला दोन शब्द दो लांबून मुंबईतून दोन शब्द आज लाईव्ह कॉलवर बोलला दादा खरोखरच जी गाडी पाहिजे सर्वांची तुम्ही लवकर ती पूर्ण करून दिली आणि खरोखर जे सर्वांचं मनाव प्रेम आहे आपल्या फॅन फॉलिंच प्रेम आहे तुम्ही ते लगेच पूर्ण करून देत आज दादांचा चेहरा असू म्हणजे आज दादा एवढे खुश होते की जे गाडीला स्पीड लागलं खरो सर्वांची गाडी बनवली ना सच्चे मनाने टक्के स्पीड लागतात तर एक मालकाचा कुठेतरी मन दुसरीकडे असतो एक मालकाचा मन नसतो एक मालकाचा मन असतो त्याच्यामुळे ते नंदी पण आपले भरपूर सुद्धा जरी आपला नंदी कमी पडत असणार पण त्या टायमाला माझ्यासाठी लूच नक्की स्पीड लावून पडत जातात ओके दादा खर खरंच वेळ काढून दोन शब्द बोलला तुमच्या मनापासून धन्यवाद